नळदुर्ग येथे पेट्रोलपंप ते गोलाई चौकापर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गावरील पथदिवे गेल्या एक महिन्यापासून बंद आहेत. मात्र संबंधित विभाग याकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे महामार्गावरील या परिसरात रात्री अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. नळदुर्ग येथे राष्ट्रीय महामार्गावर डिव्हायडरमध्ये मनसेच्या पाठपुराव्यानंतर काही महिन्यांपूर्वी राष्ट्रीय महामार्ग विभागाने पथदिवे बसवले आहेत. हे पथदिवे सुरू झाल्यानंतर नळदुर्ग शहराबरोबर राष्ट्रीय महामार्गाचीही शोभा वाढली होती. मात्र नव्याचे नऊ दिवस या म्हणीप्रमाणे आज या पथदिव्यांची अवस्था झाली आहे. पथदिवे सुरू झाल्यानंतर काही दिवसातच ते बंद पडण्यास सुरुवात झाली, कारण ज्या ठेकेदाराने हे पथदिवे उभारण्याचे काम केले त्याने हे काम चांगल्या दर्जाचे केले नाही. खांबावर दिवेही अतिशय कमी क्षमतेचे बसवण्यात आले आहेत, त्यामुळे दिव्यांचा प्रकाश मंदच आहे. त्याचबरोबर या ठेकेदाराने पथदिव्यांना वीज कनेक्शन देत असताना सिमेंट कॉन्क्रीट फोडून रस्ता क्रॉस करून केबल वायर टाकली. मात्र त्यानंतर फोडण्यात आलेले सिमेंट कॉन्क्रीट ते कॉन्क्रीट करून बुजवण्याऐवजी फक्त माती टाकून बुजवले. त्यामुळे या ठिकाणी भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे केबल वायर टाकण्यासाठी फोडण्यात आलेले कॉन्क्रीट पुन्हा कॉन्क्रीट टाकून बुजवून घेणे गरजेचे आहे. महामार्गावर उभारण्यात आलेले पथदिवे पेट्रोल पंप ते गोलाई चौकापर्यंत एक महिन्यापासून बंद आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाने तात्काळ हे बंद पडलेले पथदिवे सुरू करण्याचे आदेश संबंधित विभागाला द्यावे अशी मागणी होत आहे.